GramSabha चॅनलवर आपले स्वागत आहे. आजचा विषय, या महिलांना मिळणार नाही यापुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता किंवा या महिला ठरतील लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात दोन हजार चोवीस साली सुरू झाली. महाराष्ट्र शासनाने राज्यातील गरीब व गरजू महिलांना आर्थिक मदत व्हावी, महिलांचे सक्षमीकरण व्हावे, महिलांना घर खर्चासाठी तर काही ठराविक रक्कम मिळावी या अनुषंगाने लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आली. भारतातील मध्य प्रदेश या राज्यातील मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आपल्या राज्यामध्ये ही योजना लाडली बहिणा योजना राबवली होती. त्यांना निवडणुकीमध्ये मिळालेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पाहून महाराष्ट्रातही त्याच धर्तीवर निवडणुका तोंडावर असताना महाशासनाने लाडकी बहीण योजना ही आणलेली आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये बहिणींच्या खात्यावर, लाडक्या बहिणीच्या खात्यावर शासनामार्फत दरमहा पंधराशे रुपये जमा केले जातात. पण आता काही लाडक्या बहिणी या योजनेसाठी अपात्र ठर ठरवण्यात येणार आहेत. आपण या व्हिडिओमध्ये याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपण आहात GramSabha चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. राज्यातील महिलांचे सक्षमीकरण डोळ्यासमोर ठेवून महाशासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली व प्रत्येक महिलेच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये रक्कम ही वर्ग करण्यात येऊ लागली. म्हणजे प्रत्येक महिलेच्या खात्यावर बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात येऊ लागले. पण याचा परिणाम राज्याच्या आर्थिक तुटीवर होऊ लागला किंवा याचा परिणाम म्हणून राज्यावर आर्थिक भार पडू लागला. आणि आता त्या अनुषंगाने योजना सुरू केली. त्यावेळी निवडणुका समोर असता असल्यामुळे, निवडणुका तोंडावर असल्यामुळे शासनाने अर्जांची छाननी काळजीपूर्वक न करता सरसकट अर्ज करल्या महिला अर्ज केलेल्या महिलांना योजनांचा लाभ दिला. पण आता अर्जांची पात्रता पाहून किंवा अर्जांची छाननी केली जाऊ शकते. आर्थिक बोजा कमी करण्यासाठी अर्जांची छाननी चालू आहे. यामधून अपात्र महिला बाहेर काढल्या जातील. पात्र महिलांना मिळणारा लाडकी बहीण योजनेचा हप्ता यापुढे बंद होऊ शकतो. आता पाहूयात कोणत्या महिलांचा हप्ता हा बंद होऊ शकतो किंवा कोणत्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरू शकतात. यामध्ये प्रथम म्हणजे लाडकी बहीण योजनेची अट होती की ज्या महिलांना लाभ घ्यायचा आहे त्यांचे वय एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक होते. घाईघाईने छाननी झाल्यामुळे वयाचा पुरावा न घेता सरसकट महिलांची ह्यासाठी नोंदणी करण्यात आली. पण आता तुम्हाला एकवीस ते पासष्ट वर्षादरम्यान आपलं वय असल्याचा पुरावा सादर करावा लागणार आहे, अन्यथा आपला या महिलांचा लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता येणार नाही. पात्रता म्हणजे ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता हवा आहे किंवा लाभ हवा आहे त्यांच्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. जर अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर या बहिणींना किंवा या भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही.
त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी किंवा निमसरकारी नोकरीत नसावी. सरकारी नोकरीत कोणी असल्यास त्या महिलेचा हप्ता यापुढे बंद करण्यात येणार आहे, कारण ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरवण्यात येणार आहे. इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील सदस्य असणाऱ्या महिलांनी जर या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल किंवा घेत असतील तर त्यांनाही अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि त्यांनाही यापुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या महिलांच्या घरी किंवा ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे, म्हणजे ट्रॅक्टर सोडून, विशेषतः ट्रॅक्टर हा व्यावसायिक वापरासाठी आहे, तरीसुद्धा ट्रॅक्टर सोडून इतर चारचाकी वाहन असेल तर ती व्यावसायिक स्वरूपाची असते. त्यामुळे अशा प्रकारची वाहने असणाऱ्या महिलांना किंवा अशा कुटुंबातील महिलांना ह्या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरवण्यात येणार आहे व त्यांनाही यापुढे या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या महिलांना किसान सन्मान निधीचे पैसे मिळतात, पण किसान सन्मान निधीचे पैसे वर्षातून तीन महिने मिळतात, बाकीचे नऊ महिने हा हप्ता मिळत नाही. त्यामुळे अशा महिलांना पण नऊ महिन्यासाठी हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत राहील. याचबरोबर अन्य अन्य अनेक योजना आहेत, जसे की संजय गांधी निराधार योजना. या योजनेचे एकूण पंधराशे मिळतात, तर अशा महिलांना कोणत्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर संजय गांधीसारख्या अशा अनेक योजना आहेत ज्यांचा लाभ महिला घेत आहेत, तर त्या त्या योजनेची रक्कम जर पंधराशेपेक्षा कमी असेल तर तेवढी रक्कम ही महिलांना ह्या लाडकी बहीण योजनेनुसार मिळणार आहे. व इतर योजनेमध्ये ज्यांची रक्कम पंधराशे रुपयेपेक्षा जास्त आहे किंवा ज्या योजनेमध्ये पंधराशे रुपयेपेक्षा अधिक लाभ मिळतो अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथून पुढे मिळणार नाही. अशा प्रकारे अनेक पात्रता लावून किंवा अनेक निकष लावून अनेक महिलांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्यामुळे अशा महिलांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. शासन स्तरावरून याबाबतीत हालचाली सुरू झाल्या आहेत, पण अधिकृत बातमी कुठेही बाहेर पडलेली नाही. त्यामुळे अशा महिलांनी अजून घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण अजून याबद्दल कोणतीही कारवाई सुरू झालेली नाही. त्यामुळे अजून महिलांच्या बँकेमध्ये लाडकी बहिणीचे पैसे किंवा लाडकी बहिणीचा हप्ता हा पूर्वीप्रमाणे चालू राहील. यापुढे पाहूया काय होते. धन्यवाद.